दरम्यान या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी येते. बातमी आपकडनं येते, बातमी पुण्याकडनं येते. आपनेही यंदा पुण्याची लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. दिल्लीतील 4 वर्षाच्या कामाच्या जोरावर पक्ष रिंगणात उतरणार असल्याची माहिती समोर येते. लोकसभा निवडणुकीसाठी पक्षानं प्रामुख्यानं शहरी भागावर लक्ष केंद्रित केलंय. आप लवकरच उमेदवारांची नावं जाहीर करण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. या नावांमध्ये प्रसिद्ध वकील असीम सरोदे, मुकुंद किर्दत, लेफ्टनंट कर्नल सुरेश पाटील, माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार आणि श्रीकांत आचार्य यांचा समावेश असल्याची शक्यता आहे. शहरी भागातली विचारवंत नावं आणि विचारवंतांच्या नावावर शहरी भागातली मतदार त्यांची मतं गोळा करण्याचा आपण आता नवीन पॅटर्न निर्माण केला आहे आणि यासाठी महाराष्ट्रातनं सुरुवातीला पुण्याच्या लोकसभेसाठी नावं घोषित होण्याची शक्यता आहे. दरम्यान उमेदवारांची नावं लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे आपल्या सोबत आहेत. योगेश, आपण आता पुण्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि यासाठी जी नावं निवडण्यात आलेली आहेत, जी इच्छुकांची नावं आहेत ती नावं अत्यंत मोठी आहेत. असीम सरोदेंसारखं मोठं नाव असेल, मुकुंद किर्दत असतील, लेफ्टनंट कर्नल सुरेश पाटील असतील किंवा विजय कुंभार, श्रीकांत आचार्य यासारखी नावं आणि त्यातनं शहरी मतदारांचा विचार, ही एक आपची स्ट्रॅटेजी दिसते. काय सांगाल?
निश्चितच खरं तर ज्या पद्धतीने आम आदमी पार्टीने यापूर्वी सुद्धा 2014 मध्ये जी लोकसभा पुणे लोकसभा निवडणूक लढवली त्यावेळी सुद्धा सुभाष वारे सारखा एक स्वच्छ चारित्र्याचा एक उमेदवार त्या ठिकाणी दिलेला होता, जो सामाजिक चळवळीत काम करणारा उमेदवार होता. त्याच पद्धतीचा उमेदवार सुद्धा या 2019च्या लोकसभा निवडणुकीत देण्याचा प्रयत्न हा आम आदमी पार्टीकडून असणार आहे. त्यामुळेच असीम सरोदे असू दे किंवा लेफ्टनंट कर्नल खरं सुरेश पाटील, विजय कुमार अशा पद्धतीची नावं सध्या आम आदमी पार्टीकडून पुढे येताना दिसत आहेत. खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघात सुशिक्षित मतदारांची संख्या ही जास्त आहे, तरुणांची संख्या जास्त आहे आणि या मतदारांच्या जोरावर आम आदमी पार्टी खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवार देऊ इच्छिते. त्यासोबतच दिल्ली विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पार्टीच्या सरकारने काम केलेलं आहे, याच कामाच्या जोरावर पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आम आदमी पार्टीने वर्तवलेली आहे. त्या दृष्टिकोनातून सध्या त्यांची चाचपणी सुरू आहे. हे 3 ते 4 जी नावं आहेत ती दिल्लीकडे पाठवण्यात आलेली आहेत आणि त्यातलं एक नाव निश्चित होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये खरं तर असीम सरोदे यांचं नाव सर्वाधिक चर्चेत असल्याचं बोलले जाते. आणि खरं तर ज्या पद्धतीने मागच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार दिला होता त्याच पद्धतीचा हा सुद्धा उमेदवार आमचा असेल अशा पद्धतीची माहिती ही
नक्कीच या सगळ्यात आता आपचं आता हे शहरी राजकारण आणि विचारवंतांचा पगडा विद्यानगरीत कसा चालतो हे अर्थातच निवडणुकीत आणि अर्थात निकालातच कळेल. धन्यवाद योगेश या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.